नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. मित्रांनो, पाहूयात तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, चेन्नई येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर फुलबिग साईज कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.